मिरजेतून मराठा आरक्षण जनजागृती व शांतता रॅलीची सुरुवात. संघर्ष योद्धे मनोज जरांगे पाटील यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला वंदन करून रॅलीची केली सुरुवात. संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी मिरजेतील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास वंदन करून भव्य मराठा आरक्षण जनजागृती आणि शांतता रॅलीची सुरुवात करण्यात आली. मिरजेतील महात्मा गांधी चौक, क्रांतिसिंह नाना पाटील चौक, विश्रामबाग ते सांगलीतील राम मंदिर चौक या मार्गावर रॅलीचं आयोजन करण्यात आलंय. संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या समवेत या रॅलीमध्ये विविध पक्ष, संघटना, विविध क्षेत्रातील मराठा बांधव हजारोंच्या संख्येने सहभागी झाले. हातात भगवे ध्वज आणि डोक्यावर भगवी टोपी परिधान करून एक मराठा लाख मराठा घोषणा देत मराठा बांधव हे या रॅलीत उत्स्फूर्तपणे सहभागी झाले. Bureau report, politics news Marathi, प्रतिनिधी कौसेन मुल्ला.
जय जिजाऊ, जय शिवराय. मराठा समाजाचे मार्गदर्शक व संघर्ष योद्धे माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांचे मिरजेत आगमन झाल्यानंतर मिरजकर मराठा समाज व मिरज तालुक्यातील सर्व मराठा समाजातील पुरुष व महिला यांनी मोठ्या संख्येने पाऊस पडत असताना सुद्धा मनोजदादा जरांगे यांचं स्वागत करून मिरजेतील असणाऱ्या महात्मा बसवेश्वर यांच्या पुतळ्याला हार अर्पण करून दादाने पुढे कर्मवीर भारू पुतळ्याला हार अर्पण केल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला हार अर्पण करून दादांच्या मोठ्या प्रमाणामध्ये मिरज तालुका व मिरज शहर यांच्या वतीने महिला व पुरुष यांच्या माध्यमातून पाऊस असताना सुद्धा खूप मोठे स्वागत व जल्लोषात झालेले आहे. अशाच पद्धतीने मनोजदादांची रॅली आता सांगलीकडे रवाना झालेली आहे. सर्व मिरज तालुक्यातील माता भगिनी, मराठा समाज व मिरज शहरातील मराठा समाजांचे सर्व आम्ही आभार मानतो, आम्ही नियोजन केलेल्या कार्यक्रमाला भरघोस सहकार्य केल्याबद्दल.